आज बुद्ध पौर्णिमा निमित्त जाणून घेऊयात रायगड जिल्ह्यातील ऐतिहासिक पण थोडेसे दुर्लक्षित ठिकाण गांधारपाले लेणी. मुंबई गोवा महामार्गापासून जाताना महाडजवळ या लेणी सहजपणे दिसतात. पायथा ते लेणी असा पायऱ्यांचा मार्ग. डोंगराच्या पूर्वेकडील बाजूस 3 स्तरांवर एकूण 28 लेणी कोरलेल्या आहेत, ज्यात प्रार्थनेसाठी चैत्यगृह व निवासासाठी अनेक विहारे आहेत. ही लेणी साधारण इसवी सन पूर्व दुसऱ्या ते इसवी सनाच्या 5व्या शतकात निर्माण केली गेली. शिल्पकलेबद्दलच बोलायचं झालं तर लेणी क्रमांक 1 पाहूया. या समूहातील सर्वात मोठी लेणी. अनेक स्तंभ, दालन, विहारे ह्यासोबतच मध्यभागी गर्भगृह आहे, ज्यात भगवान बुद्धांची सिंहासनावर बसलेली मूर्ती कोरलेली आहे. अनेक लेण्यांमधील कोरीव कामं अजूनही स्पष्ट दिसतात, तर काही ठिकाणी शिलालेख देखील आहेत. तसेच लेण्यांबाहेर पाण्याच्या टाक्या सुद्धा खोदलेल्या आहेत. लेण्यामधून महाड शहर, चांभारगड समोरच पाहायला मिळते.